सगळ्या अडचणी असताना प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्हाला हा व्यवसाय यशस्वी करण्यासाठी त्यांनी फार मोठा पाठिंबा दिला आणि म्हणून हा दूध प्रकल्प आज कोकणामध्ये यशस्वी होताना दिसतो. मग आमची बांधिलकी त्यांच्यासाठी आहे, त्यांच्या कुटुंबासाठी आहे, त्यांच्या मुलांसाठीची आहे आणि या माध्यमातूनच आम्हाला ह्या दूध क्षेत्रामध्ये अधिकाधिक लोकांनी यावं, ग्रामीण भागातल्या प्रत्येक कुटुंबाचं आर्थिक सक्षमीकरण व्हावं, आमच्या महिला सक्षम व्हाव्यात, या दृष्टीने आम्ही या सगळ्या गोष्टी अशा माध्यमातून करतो आहोत की जेणेकरून जर ग्रामीण भागातली दूध व्यवसायामधला आमचा शेतकरी सक्षम झाला, या व्यवसायामधून आमची महिला सक्षम झाली, तर ती निश्चितपणे आपल्या कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्याच्यासाठी जबाबदारी पार पडेल. आज या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळते, शिक्षक पालक सभेची मीटिंग आहे, पण मॅडम सगळ्या महिला उपस्थित आहेत. म्हणजे महिलांमध्ये अधिक पद्धतीने आपल्या मुलांच्या भविष्याची चिंता असते. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की अडचण असते आर्थिक, आणि ती आर्थिक चिंता जर मिटली तर शंभर टक्के आपल्या मुलांना अधिक अधिक चांगलं बनवण्याचा, चांगलं शिकवण्याचा या महिला ग्रामीण भागातल्या सुद्धा प्रयत्न करतील. आणि ही भूमिका घेऊन आज आम्ही ह्या सगळ्या गोष्टीसाठी ग्रामीण भागातल्या प्रत्येक कुटुंबाला कसं सक्षम करता येईल. मधल्या काळात आम्ही ग्रामीण भागातल्या ज्या महिला बचत गटाच्या माध्यमातून शेती करतात त्यांच्यासाठीचा एक मेळावा घेतला आणि त्यांना त्यासाठीची बी बियाणं आणि खतं वाटप केली. तर शेती आज मर्यादित स्वरूपात झालेली आहे. शेतीकडं आज जे मनुष्यबळ पाहिजे ते नसल्या कारणामुळं आपण शेती सोडून देत चाललेलो आहे. पण आपल्या प्रत्येक कुटुंबात उत्पन्नाचा कुठला तरी जोडधंदा असला पाहिजे. आज आपण विचार करतो की आमची मुलं I S होत नाहीत, एम पी एस सी होत नाहीत, यू पी एस सी होत नाहीत, कारण आमच्याकडं त्या पद्धतीचं शिकवण्याचं तंत्रज्ञान नाही किंवा त्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची मार्गदर्शन केंद्र नाहीत. हे जरी खरं असलं तरी त्याचबरोबर ह्या स्पर्धा परीक्षांमध्ये नुसतं तुम्ही बुद्धिमान असून चालत नाही, तर शारीरिकदृष्ट्या पण तंदुरुस्त असावं लागतं आणि तुम्हाला समाजाच्या प्रत्येक ठिकाणाची चांगल्या पद्धतीने भौगोलिक परिस्थितीची माहिती असली पाहिजे. आज ह्या भौगोलिक परिस्थितीची माहिती आमच्या कोकणातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाकडे आहे. शहरातल्या मुलांना काही गोष्टी विचारल्या तर सांगता येणार नाहीत, पण कोकण ग्रामीण भागातल्या मुलांना सगळ्या परिस्थितीची खऱ्या अर्थानं जाणीव आहे. परंतु त्यांना या शिक्षणासाठी पुण्या मुंबईत जर जायचं असेल तर तो आर्थिक खर्च परवडत नाही. आज तुम्ही विचार केला तर या I S I आणि M P I S I आणि कलेक्टर ह्या सगळ्या परीक्षांमध्ये तुम्हाला मुलं मिळतील विदर्भाकडची, पश्चिम महाराष्ट्राकडची, मराठवाड्यातली. या लोकांची शेती मर्यादित आहे, अनेक भाग दुष्काळी आहेत, परंतु त्यांच्या हाताशी कुठला ना कुठला जोडधंदा आहे. मग तो शेतीपूरक जोडधंदा असेल, त्याच्याबरोबर ती अनेक काही गोष्टी आहेत की त्यांचे जोडधंदे त्यांच्या पाठीशी आहेत. या जोडधंद्यामुळे काय होतंय की त्यांच्या मुलांना जरी शिक्षण शिकवायचं असेल, पुण्या मुंबईतला जरी खर्च करायचा असेल तरी त्यांना कुणावर अवलंबून राहत नाही, कारण घरात त्यांना पाच पन्नास हजाराचं उत्पन्न या जोडधंद्यात मिळतं. म्हणून हा जोडधंदा हा आपल्याला करायचा आहे, ही मानसिकता रुजवण्याचं काम वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून आम्हाला जिल्ह्यात करायचं आहे. आणि ते करत असताना शेतकऱ्याला आधार देत असताना त्याची सगळ्यात मोठी चिंता आपल्या मुलांची आहे आणि त्यांच्या मुलांच्या प्रगतीसाठी आम्ही पाठीशी आहोत ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण करून द्यायची आहे. म्हणून हा वह्या वाटपांचा असेल किंवा आज आम्ही ज्या काही गणवेश वाटप केला हा छोटासा प्रयत्न आहे. कारण शेवटी एखादा परिसरामध्ये एखादा उद्योग उभा राहिला तर तो उद्योग तिथल्या लोकांमुळे उभा राहतो. तिथल्या लोकांचं पाठबळ असल्याशिवाय कुठली गोष्ट यशस्वी होत नाही. मग आपलंही नैतिक कर्तव्य आहे की त्याच अनुषंगाने आपल्या परिसरातल्या लोकांचा विकासही करणं आणि त्यांना सक्षम करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. या माध्यमातून वाशिष्ठी डेअरी हा प्रयत्न करते आहे. आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी आम्हाला बोलवलं, मी एवढंच सांगेन की या पुढच्या काळामध्ये ग्रामीण आज शिक्षक पण आहेत, ग्रामीण भागाला जर पुढं आणायचं असेल तर शिक्षणाबरोबरच शेती आणि रोजगारावरती आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल आणि या दृष्टीने आपली मुलं तयार करावी लागतील. कारण आज तुम्ही विचार केला तर आमचा साठ टक्केवाला सुद्धा मुलगा तो पन्नास टक्केवाला सुद्धा मुलग्याला आमचे आई वडील म्हणतात तू इंजिनियर हो, आमचे आई वडील म्हणतात की तू कुठंतरी सी ए हो. पण पश्चिम महाराष्ट्रात गेलात, वरच्या भागात कुठेही गेलात, नव्वद टक्केवाला सुद्धा मुलगा म्हणतो की मला ॲग्रिकल्चरला जायचं आहे. ही मानसिकता जी आहे ती लक्षात घ्यायला. पुढच्या काळात रोजगार निर्माण करायचा म्हणजे नोकऱ्याच असतील असा भाग नाही, तर जिथं पाणी आहे, जिथं शेती आहे, तो भाग आपल्याला या रोजगाराच्या माध्यमातून उभा करावा लागेल, या भागाला आपल्याला विकसित करावं लागेल. आणि हे काम करण्याचं आव्हान या पुढच्या काळात नुसतं आमचं नाही, की नुसतं ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं नाही, तर ग्रामीण भागातल्या आपल्या शिक्षकांचं सुद्धा काम आहे. कारण या भाग बाबतची आवड निर्माण करावी लागेल. आज माझ्या इथं अडीचशे कामगार आहेत डेअरीमध्ये, पण ही संख्या दरवर्षी वाढत जाणार आहे. मला प्रशिक्षित कमीत कमी दोन अडीचशे लोकांची वर्षाला गरज लागणार आहे आणि ही प्रशिक्षणातली सुद्धा लोकं या क्षेत्रात काम करणाऱ्या, कारण आज आमच्याकडं त्या पद्धतीचे आपले कोर्सेस नाहीत, डेअरीशी संलग्न असलेले कोर्सेस नाहीत, त्यामुळे आज आमच्याकडे मुलं घेतली तरी आम्हाला अडचणीचा विषय होतो आणि घेतली तरी ती मुलं टिकत नाहीत, तर त्या कामाची अजून मानसिकता तयार झालेली नाही. या पद्धतीचे कोर्सेसच्या माध्यमातून आपल्याकडे हा रोजगार उत्पन्न होणार आहे. त्या दृष्टीने पुढच्या काळात ग्रामीण भागातली मुलं या क्षेत्राकडे आपल्याला वळवावी लागतील आणि त्यांच्यामध्ये या नवीन पिढीमध्ये जागृती व्हावी याच कारणानं वाशिष्ठी डेअरी अशा पद्धतीचे उपक्रम घेत असतात. या वाशिष्ठी डेअरीच्या उपक्रमासाठी आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांची भूमिका आणि बांधिलकी समाजाची आहे. त्या माध्यमातून जिल्हाध्यक्षांनी असेल, तालुकाध्यक्षांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचं आम्हाला सूचित केलं, त्याबद्दल वाशिष्ठी परिवाराच्या वतीने मी त्यांचेही आभार मानतो. आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो आदर सत्कार केला त्या त्याबद्दल धन्यवाद देत असताना या पुढच्या काळात आपल्या शाळेसाठी किंवा आपल्या विद्यार्थ्यांसाठी जे काही करणं शक्य असेल ते वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून निश्चित आपल्याला सहकार्य मिळेल एवढं आश्वासन देऊन थांबतो. धन्यवाद.